सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ व्हायरल होत असतात. यापैकी काही व्हिडिओ पाहून खरंच अवाक व्हायला होतं. असाच एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला असून एका कार चालकानं पार्किंगचे पैसे मागितले म्हणून एका व्यक्तीला खिडकीवर अडकवून तब्बल शंभर मीटर फरफटत नेलं आणि मग चालत्या कारमधून बाहेर ढकलून दिलं. हा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून नेटकरी या कार मालकाप्रती संताप व्यक्त करत आहेत. हा व्हिडिओ पाहून खरंच तुमच्याही तळपायाची आग मस्तकात जाईल. ही घटना अहमदाबादमधील बापूनगर या ठिकाणी घडली आहे. तर त्याचं झालं असं की एका व्यक्तीने आपली गाडी पुलाखाली पार्क केली होती. त्या ठिकाणी गाडी पार्क करण्याचे पैसे द्यावे लागतात. त्यामुळे नियमाप्रमाणे पार्किंग अटेंडंट त्याच्याकडे पैसे मागू लागला. दरम्यान पैसे देण्याच्या निमित्ताने कार मालकानं त्याला खिडकीतून आत डोकावण्यास सांगितलं आणि त्यानं खिडकीमधून आतमध्ये डोकं घालताच चालकानं गाडी सुरू केली आणि वाऱ्याच्या वेगाने पळू लागला. दरम्यान हा व्यक्ती तसाच अर्धवट गाडीच्या खिडकीमध्ये अडकला होता. शेवटी शंभर मीटरचं अंतर कापल्यानंतर या चालकानं त्या व्यक्तीला खिडकीमधून बाहेर ढकलून दिलं. ही संपूर्ण घटना आसपासच्या लोकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आहे आणि आता तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहून नेटकरी प्रचंड भडकले असून अशा अमानुष लोकांवरती कारवाई करा अशी मागणी पोलिसांकडे करत आहेत. तर दुसरीकडे पोलीस देखील सी सी टी व्हीच्या माध्यमातून या कार चालकाचा शोध घेत आहेत व दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.